हाय, मी ना ऑफिससाठी फ्लिपकार्टवरून काही कुर्ता सेट मागवलेला आहे, काही बॉटम सेट आहे, काही दुपट्टा सेट आहे. चला मी तुम्हाला दाखवते ॲक्च्युअलमध्ये मला कसे रिसीव्ह झाले ते. वन टू थ्री टोटल मी तीन कुर्ता सेट मागवले आहे. मी वन बाय वन करून तुम्हाला दाखवते, तर चला बघूया. हा I think purple कलरमध्ये आहे. ओ my God, तुम्ही बघू शकता असा थ्री पीस कुर्ता सेट आहे जो की एकदम परफेक्ट आहे ऑफिससाठी. आणि हे जे तिन्ही कुर्ता सेट ते Pure Cotton kurta set आहे आणि मेन म्हणजे हे तिन्ही पण सीवलेस आहे. तुम्ही बघू शकता याचा स्क्वेअर टाईप याचा नेक आहे, फ्रंट नेक, आणि बॅक साईड जर बघितलं तर तुम्ही बघू शकता किती सुंदर बॅक आहे. इथं नॉट पण आहे त्याला दिलेली, जर तुम्हाला लूज वाटलं तर. आणि बॉटम बघू शकता, बॉटम ही इलॅस्टिक आहे आणि लेंथ पण चांगली आहे बॉटमची. आणि थर्ड वन is दुपट्टा. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा दुपट्टा आहे. बघू शकता पूर्ण प्रिंटेड आहे, खूपच छान दुपट्टा आहे. आणि मी सगळे नंतर लास्टला विअर करून दाखवते तुम्हाला कसे दिसत आहेत ते. दुसरा आहे हा जो आहे तो ब्राऊन कलर मध्ये मागवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. ही जी आहे याच्यावर असं आहे, तो बोटनेक आहे, स्लीवलेस आहे आणि पूर्ण लॉंग पर्यंत आहे. हा पण Pure Cotton आहे आणि त्याची बॉटम बॉटम प्लेन आहे पूर्ण, हा तरी प्रिंटेड आहे, हा पूर्ण प्लेन बॉटम आलेली आहे त्याच्यावर. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, ऑफिस वेअरसाठी, डेली यूजसाठी एकदम परफेक्ट आहे. थर्ड वन हा आहे, हा लास्ट कुर्ता कुर्ता हा ना लास्ट कुर्ता सेट आहे जो की मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता याचा व्ही नेक आहे, सीवलेस आहे अगेन. आणि हे बघू शकता हा पूर्ण प्रिंटेड आहे, सेम बॉटम आहे, सेम कुर्ता आहे आणि दुपट्टा पण सेम आहे. आणि बॉटम लास्ट हे दुपट्टा सॉरी, तुम्ही बघू शकता हा दुपट्टा खूपच सॉफ्ट आहे. बघू शकता किती सुंदर आहे हा दुपट्टा. मी सगळ्यांना तुम्हाला वेअर करून दाखवते.
चला बघूयात. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असा हा कुर्ता सेट दिसत होता. इवन तुम्ही डेली किंवा ऑफिससाठी पण हा यूज करू शकता. इवन छोट्या मोठ्या फंक्शनसाठी पण खूप छान आहे. हे तिन्ही सेट मी तुम्हाला हायली रेकमेंड करेल. पुढचा जो आहे ना तो पण खूप छान आहे. बॅक नॉटमुळं खूपच सुंदर लुक आलेला आहे, पूर्ण ओव्हरऑल प्रिंटेड असल्यामुळं. आणि थर्ड वन जो होता तो खूपच सुंदर आहे. जर तुम्हाला स्लीवलेस घालायचं नसेल तर याच्यासोबत स्लीव्स पण आलेला आहे. ह्या सगळे जी कुर्ता सेटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तुम्ही तिथून जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.